नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, general secretary C I T U Nanded जिल्हा कमिटी. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अर्थातच सोमवारी नांदेड शहरातील पूरग्रस्तांचे अ, प्रलंबित अनुदान आहे ते तात्काळ बँक खात्यावर वर्ग करावेत आणि नांदेड महापालिकेमध्ये राजरोसपणे विविध विभागामध्ये जे करोडो रुपयाचे घोटाळे चालू आहेत त्या घोटाळ्याची सीआयडी आणि अ, विभागीय आयुक्तांच्या समितीमार्फत अ, चौकशी करावी म्हणून आम्ही निदर्शने करीत आहोत. आणि येत्या सोमवारी सी I T U आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या आंदोलनास शंभर दिवस देखील पूर्ण होत आहेत. सव्वीस सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टीतील नुकसानग्रस्तांना अ, प- वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान आणि पन्नास किलो अन्नधान्याची किट मिळावी म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न केला आहेत. आतापर्यंत वीस आंदोलनं केलेली आहेत. नऊ करोड रुपये राज्य सरकारने म, मंजूर केलेले आहेत आणि सात हजार आठशे लोकांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत पैसे, परंतु राहिलेले पैसे जे आहेत ते तातडीने वर्ग करावेत ही मागणी घेऊन आम्ही पाच फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राऊत यांना निवेदन देणार आहोत. आणि तसेच महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांना देखील प्रत्यक्षात भेटून निवेदन देऊन अ, प्रलंबित चार महिन्यापासून पैसे येऊन सुद्धा अकाउंटवर का पडत नाहीत ही अ, चौकशी करून विचारपूस करून तातडीने त्याच दिवशी पैसे अकाउंटवर वर्ग करून घेणार आहोत. तरी ज्यांचे ज्यांचे नावं पात्र यादीमध्ये पूरग्रस्त म्हणून आले आहेत परंतु त्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत त्या सर्व महिला पुरुषांनी नांदेड शहरातील नुकसानग्रस्तांनी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे जमावे आणि सोबत बँकेचे सुधारित अपडेट केलेले पासबुक, केवायसी केलेले पासबुक तसेच आधार कार्ड आ, हे सोबत आणणे आवश्यक आहे. अ, रॅशन आणि अ, आमच्या पूरग्रस्तांच्या अनुदानाचा मुद्दा मार्गी लागण्याची शक्यता आहे. तरी येत्या पाच तारखेला शहरातील पीडितांनी सामील व्हावे असे आवाहन करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.